2025 रोजी हा महामोर्चा आयोजित केलेला आहे. तरी या महामोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून जैन समाजाची एकजूट दाखवा, एकजूट दाखवा, एकजूट दाखवा. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र. जैन महामोर्चा, जैन महामोर्चा, जैन महामोर्चा. फलटण शहर व फलटण परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींच्यासाठी सकल जैन समाज फलटण यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की पुणे येथील HND Jain hostel व जैन मंदिर यांच्या अवैध जमीन विक्री व्यवहार रद्द करण्यासाठी आज दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी हा महामोर्चा आयोजित केलेला आहे. तरी या महामोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून जैन समाजाची एकजूट दाखवा, एकजूट दाखवा, एकजूट दाखवा. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र. जैन महामोर्चा, जैन महामोर्चा, जैन महामोर्चा. फलटण शहर, फलटण परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींसाठी सकल जैन समाज फलटण यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. तरी या महामोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून जैन समाजाची एकजूट दाखवा, एकजूट दाखवा, एकजूट दाखवा. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र. जैन महामोर्चा, जैन महामोर्चा, जैन महामोर्चा. फलटण शहर व फलटण परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींच्यासाठी सकल जैन समाज फलटण यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की पुणे येथील HND Jain hostel व जैन मंदिर यांच्या अवैध जमीन विक्री व्यवहार रद्द करण्यासाठी आज दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी हा महामोर्चा आयोजित केलेला आहे. तरी या महामोर्चामध्ये जास्तीत जिनेंद्र. जैन महामोर्चा, जैन महामोर्चा, जैन महामोर्चा. फलटण शहर व फलटण परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींच्यासाठी सकल जैन समाज फलटण यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की पुणे येथील HND Jain hostel व जैन मंदिर.
समाजाच्या सर्वच लहान थोर व्यक्तींनी, समाज बांधवांनी, थोर मंडळींनी, पत्रकार बंधूंनी, व्यापारी बंधूंनी, विशेषतः महिला वर्गाने जी साथ दिलेली त्या सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विशेष म्हणजे पुण्यातील HND Jain boarding व तेथील असणारे जैन मंदिर यावर घाला घालण्याचा ज्या धनाढ्य बलाढ्य अशा बिल्डर लोकांनी प्रयत्न केलेला आहे आणि तो सौदा अवैध आहे, तो सौदा हा रद्द झालाच पाहिजे. आणि विशेषतः म्हणजे जरी रद्द झाला असेल तरी आश्वासन देऊन भागणार नाही, ती जमीन परत आपल्या जैन बोर्डिंगच्या नावाने करावीच लागेल. आणि यामध्ये विशेष म्हणजे त्यांनी समाजाचा कोणताही विचार न करता समाजाला अंधारात ठेवून हा व्यवहार केलेला आहे. ही गोष्ट मनाला बिलकुल रुचणारी नाहीये आणि जैन समाजाला त्याहून रुचणारी नाहीये. दुसरं म्हणजे ही पब्लिक ट्रस्ट आहे. पब्लिक ट्रस्टची प्रॉपर्टी कुणालाही विकता येत नाही कायद्यानुसार, तर तो त्यांनी एक फार मोठा गुन्हा केलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे धर्माचा ह्यांनी व्यापार केलेला आहे. हे मंदिर विकायला निघालेले आहेत, तर मंदिर विकायला निघाले म्हणजे फार क्रूर चेष्टा आहे. तर या सर्वांचाच निषेध म्हणून हा मोर्चा आपण इथं आयोजित केलेला आहे. याबद्दल स्पष्टीकरण अजून आपल्या CA Anup Joshi देतील.
सर्वांना जय जिनेंद्र. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की पुण्यामध्ये जे आपलं शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग आणि त्याच संस्थेमध्ये त्याच आवारामध्ये श्री 1008 महावीर जैन मंदिर हे तिथंच आहे. आणि जवळपास गेली 60 वर्ष ही संस्था जे काही गरजू होतकरू गरीब मुलं जे पुण्यामध्ये शिक्षणाला जातात तर त्यांची तिथे राहण्याची सोय व्हावी ह्या उदात्त हेतूनी श्री शेठ हिराचंद नेमचंद यांनी ही संस्था स्थापन केली होती जवळपास 1960च्या दरम्यानमध्ये. आणि आज त्याच संस्थेचे ट्रस्टी ही जी काही जागा आहे ती कुठल्या दबावाखाली असेल किंवा पैशाच्या लोभापायी असेल, आपल्याला कारण ते काही सांगत नाही आहे, पण ती जागा त्यांनी आज एका बिल्डरला विकण्याचा घाट घातलेला आहे.
हा भाई आलाय गेटवर आहे, गेटवर आहे, या लगेच, या लगेच, या लगेच.
आपण हे ऐकलेलं आहे की हा सौदा रद्द केलेला आहे, त्यांच्याकडून स्पष्टीकरण आले, पण अजून आपल्या ट्रस्टींनी एक सुद्धा शब्द त्या बाबतीत काढलेला नाही. किती खेदाची आणि किती अपमानाची गोष्ट आहे आपल्या समाजासाठी हे आपण समजू शकतो. तर आपली मागणी एवढीच आहे की ही जी काही आपल्या इथं आपण हा जो मोर्चा आज काढलेला आहे तर हा मोर्चा काढण्याचं मेन कारण तेच आहे की कारण आपण बघितलेलं आहे की आपली जेव्हा मुलं पुण्याला जातात तेव्हा आपल्या मुलांची केवढी मोठी सोय, कारण आम्ही तिथं शिकलेलो आहोत स्वतः.
आम्ही 4 वर्ष तिथं जाऊन शिक्षण घेतलं आणि आज त्या संस्थेमध्ये शिकून बरीच मोठी मुलं मोठ्या मोठ्या पदांवर काम करतायत, मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, खूप जण CA आहेत, इंजिनियर्स आहेत आणि अशी ही जी चांगली संस्था आहे ही आज संस्था त्यांनी विकायला काढलेली अतिशय चुकीची गोष्ट झालेली आहे आणि ही सर्व जे काही काम झालेलं आहे ते अतिशय बेकायदेशीरपणे झालेलं आहे. तर या विरोधात आपण हा मोर्चा आज इथं काढलेला आहे आणि आज आपण श्री माननीय तहसीलदार साहेब यांना आज ते निवेदन आपण इथं सादर करतोय की हा जो काही चुकीचा काम झालेला आहे, जे काही बेकायदेशीर काम झालेलं आहे, तर हे रद्द होण्यासाठी त्यांनी शासनावारी पुरावा करावा, असं जे आहे संदर्भात करावं आणि लवकर जे काही संस्थे नावावर सातबाऱ्यावर ती जमीन पुन्हा नोंद व्हावी हीच आमची कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय जिनेंद्र.
यानंतर नायब तहसीलदार श्री सोनवणे साहेब यांना आम्ही निवेदन सादर करीत आहोत. रिक्षामध्ये ठेवा. हॅलो, जय जिनेंद्र. ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता आपल्याकडं दोन शब्द सांगतील, जैन समाजाला प्रबोधन करतील ते. तुम्ही बोलताय हे महत्वाचं आहे.
जय जिनेंद्र. जैन समाजाच्या वतीनं पुण्यातल्या HNDT हॉस्टेलच्या निमित्तानं सुरू असलेल्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आपण या मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला आपल्या भावना समजावून देण्यासाठी किंवा या ज्या पुण्यातल्या घटना आहेत त्याच्या संबंधी नेमकेपणानं आमची काय अपेक्षा आहे हे सांगण्यासाठी इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. निश्चितपणानं आपण सगळ्यांनी तहसीलदार आदरणीय सोनवणे साहेबांना आपल्या मागण्यांचं, आपल्या विचारांचं, आपल्या अपेक्षांचं निवेदन दिलेलं आहे. सोनवणे साहेब ते शासनापर्यंत पोहोचवून आपल्या अपेक्षा शासनाला निश्चितपणानं सांगतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि खरं तर ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्या संबंधी बोलायचं झालं तर वालचंद इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आतापर्यंत
केवळ जैन समाज नव्हे तर सगळ्याच समाजासाठी राबवलेल्या ज्या योजना असतील, केलेले जे कार्यक्रम असतील, उपक्रम असतील किंवा केलेली मदत असेल ती निश्चितपणानं प्रशंसनीय आहे. आणि गेल्या 60 वर्षापूर्वी 1956 मध्ये पुण्यामध्ये उभं केलेलं हे हॉस्टेल आणि त्याच्या शेजारचं मंदिर त्या धर्मभावना वाढाव्यात, आपल्या समाजातली जी लहान मुलं किंवा कॉलेजच्या निमित्तानं पुण्यात जाणारी जी मुलं आहेत त्यांची तिथं राहण्याची आणि उत्तम भोजनाची सोय व्हावी या उद्देशानं सुरू केलेलं हे हॉस्टेल निश्चितपणानं आतापर्यंत आपल्या दोन पिढ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि अलीकडच्या काळात तिथं असलेल्या ट्रस्टींनी कुठल्या भावनेनं किंवा कुठल्या आमिषापोटी हा निर्णय घेतलाय समजत नाही. खरं तर कुठेतरी काहीतरी गैरसमज झालेला असला पाहिजे, कुठेतरी काहीतरी चुकीचा संदेश त्यांच्यापर्यंत गेलेला असला पाहिजे. अन्यथा वालचंद इंडस्ट्रीजमध्ये काम करणारे आमचे विनोदभाई असतील किंवा त्याच्यापूर्वी लालचंद हिराचंद असतील, अशा प्रकारचा निर्णय ते घेणार नाही याची मला एकट्यालाच नाही तर आम्हा सगळ्या समाज बांधवांना त्याची निश्चितपणानं कल्पना आहे. पण तरी सुद्धा हा घेतलेला निर्णय निश्चितपणानं चुकीचा आहे. आता चुकीचा एवढ्यासाठी की समाजातली जी मुलं पुण्यामध्ये जाऊन शिक्षण घेतात, नंतर त्यांचा व्यवसाय असेल, त्यांचा उद्योग असेल, त्याच्यामध्ये आपली प्रगती साधतात, त्याच्या पाठीमागे निश्चितपणानं ह्या HND हॉस्टेलचं हातभार आहे, त्यांची मदत आहे, तिथं होणारे जे संस्कार आहेत ते निश्चितपणानं उपयोगी पडतात. आणि हे संस्कारच जर तुम्ही बंद करणार असाल, ही व्यवस्थाच जर तुम्ही बंद करणार असाल तर उद्याच्या समाजाची जी काही प्रगती आहे, समाजातल्या आम्हा तरुणांना जी काही प्रगतीच्या दिशेनं पुढे जायचं आहे त्याच्यासाठी होणारं मार्गदर्शन आहे ते कोणत्या हेतून आपण थांबवताय. म्हणजे वालचंद इंडस्ट्रीज असेल किंवा लालचंद हिराचंद असतील, हिराचंद नेमचंद असतील, त्यांनी घेतलेली जी भावना आहे, त्यांनी केलेली जी अपेक्षा आहे समाजाकडनं ती आपण का खंडित करताय हे निश्चितपणानं समजत नाही. आणि केवळ या मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला कुठेतरी निषेध करावा, आपल्याला काहीतरी समजवावं, आपल्याला काही सांगावं या भावना नाहीत, तर निश्चितपणानं ही सुरू असलेली अखंडित परंपरा आपण इथून पुढच्या काळामध्ये सातत्यानं सुरू ठेवावी हे सांगायसाठी हा मोर्चा असं मी समजतो. निश्चितपणानं संयोजकांच्या काय भावना आहेत मला माहीत नाही, मी जस्ट इथं आलोय, मला मोर्चा निघण्यापूर्वीची माहिती नाही, मोर्चा काढण्यापूर्वीची माहिती नाही, पण डॉक्टर सूर्यकांत भाईंनी फोन केला आणि तुम्ही इथं आलं पाहिजे असं सांगितल्यानंतर मी हे सगळं गेल्या 15 दिवसापासून वर्तमानपत्रातनं वाचत होतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून ते सगळं अभ्यासत होतो. आणि याच्या पाठीमागची नेमकी भावना काय आहे, कोणत्या हेतूनं ते केले, आज जर त्याचा विचार केला तर पुण्यातली ही मध्यवर्ती ठिकाणची जागा जवळपास डॉक्टर 1200 ते 1500 कोटी रुपयांची आहे आणि ती जागा केवळ 230 कोटी रुपयामध्ये तुम्ही देणार असाल तर नेमकेपणानं तुमची कुठं फसवणूक झाली का, कुठं गल्लत झाली का, कुठं चुकीचा निर्णय घेतला गेलाय का, हे एकदा त्या ट्रस्टींनी समजावून घेतलं पाहिजे. आणि दुसरा भाग याच्यातला जो आहे, ज्या कायद्याखाली हा ट्रस्ट रजिस्टर झालाय. त्या कायद्यातल्या तरतुदी जर पाहिल्या तर त्या जे त्याचे उद्देश आहेत त्या उद्देशापासून ट्रस्टींनाच नव्हे तर राज्य सरकारला सुद्धा बाजूला जाता येत नाही, इतका तो कायदा भक्कम आहे. आणि विश्वस्त हे त्या कायद्याची अंमलबजावणी करावी, तिथं निर्माण केलेली जी वास्तू आहे, तिथं निर्माण केलेली जी व्यवस्था आहे त्याची रचना कंटिन्यू चालू ठेवावी, एवढ्यासाठी विश्वस्त व्यवस्था आहे. ते विकायचा, ट्रस्ट बंद करायचा कुठलाही निर्णय ट्रस्टींना घेता येत नाही. किंबहुना धर्मादाय आयुक्तांनी जरी त्या संबंधी काही निर्णय दिला असला तरी तो या ट्रस्टवर किंवा त्याच्या ज्या उद्देश आहेत त्याच्यावरती बंधनकारक राहत नाही. हे एकदा आपण सगळ्यांनी आणि त्या विश्वस्तांनी समजावून घेतलं पाहिजे. याचा अधिकार केवळ सर्वोच्च न्यायालयाला आहे की त्याच्या उद्देशामध्ये बदल करता येतो. ट्रस्ट एकदा रजिस्टर झाला की त्याच्या उद्देशामध्ये बदल करायचा अधिकार कुणालाही नसताना अशा प्रकारचा निर्णय घेऊन हे हॉस्टेल बंद करायचा घेतलेला निर्णय पूर्णतः चुकीचा आहे आणि प्रामुख्यानं आमच्या तरुण पिढीवर अन्याय करणारा आहे, तो आपण मागं घ्यावा अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो.
आज HND ट्रस्टच्या संदर्भात सकल जैन समाज फलटण यांच्या वतीनं जे निवेदन आम्हाला सादर केलं, सदरचं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्यामार्फत शासनास 100% सादर करत आहोत.
आज या मोर्चासाठी सर्व समाज इथे उपस्थित राहिला. माननीय तहसीलदार साहेब, श्री पत्रकार अरविंद मेहता सर आणि सर्व जे समाजातील ज्येष्ठ मंडळी आणि सर्व बंधू भगिनी यांचं मी इथं आभार मानतो आणि या मोर्चाचं इथं समापन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.